आपल्याला या ठिकाणी सन्मानित केलं जातं. कृपया दर्शन रांगेमध्ये जे कृपया पाण्याची व्यवस्था करायची आहे. ग्रामपंचायत कर्मचारी एक बॉक्स पालखी सोहळ्याच्या तिथे नेऊन द्यायचे. चला कुराडे साहेब, पालखीच्या बैलजोडीचे मालक कुराडे सरकार यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. ग्रामपंचायत कर्मचारी डबे आणि प्रवीण मोडे कृपया पाण्याच्या बॉटलचा बॉक्स त्या ठिकाणी पालखी सोहळ्याच्या प्रमुखांना पालखीच्या जवळ नेऊन द्यायचा आहे. सहकार्य करा. चला लवकर. कृपया पोलीस प्रशासनाशी कोणी हुज्जत घालायची नाही. व्यवस्थित रांगेमध्ये दर्शन घ्यायचे, मधून कोणी दर्शन घ्यायचं नाही. नाही नाही बरोबर आहे. सविता अस्वले कुठे असेल माईकशी संपर्क साधायचा. जानकी बारसकर, चला बैलगाडा बैलजोडीचे मानकरी कुराडे साहेब यांना या ठिकाणी सन्मानित केलं जातं. पाण्याचा बॉक्स आणून द्यायचा आहे. जानकी बारसकर कुठं असेल माईकशी संपर्क साधायचा, घेऊन या साहेबांना. कृपया या लाईन मध्ये गोंधळ चाललाय, कृपया सहकार्य करा. दर्शन रांगेत व्यवस्थित दर्शन घ्यायचं. परभणीचे लोकप्रिय खासदार आदरणीय बंडूभाऊ जाधव, परभणीचे लोकप्रिय खासदार आदरणीय बंडूभाऊ जाधव यांचे या ठिकाणी आगमन झाले. खासदार साहेबांना विनंती आहे, आपल्या वडकी ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं सहर्ष असं स्वागत केलं जातं. कृपया मान्यवरांना विनंती, आपला सन्मान केला जातो. हा सन्मान करण्यासाठी वडकीचे ग्रामविकास अधिकारी, वडकीच्या सरपंच हंसाताई साबळे, ग्रामविकास अधिकारी वाघ साहेब या ठिकाणी पर्स सापडलेले कोणाचे असेल त्यांनी ओळख पटवून माईकशी संपर्क साधायचा आहे. दिलीप शेवळे, लाईन व्यवस्थित सोडा. त्या ठिकाणी महिलांना कुठली इजा होणार नाही याची काळजी घ्या. व्यवस्थित रांगेत दर्शन. पोलीस प्रशासन दोन मिनिटं थांबा. आदरणीय खासदार साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. खासदार साहेबांना विनंती आहे व्यासपीठावरती यायचं.
परभणीचे खासदार आदरणीय बंडूबुवा जाधव, बैलजोडीचे रथाचे मानकरी आदरणीय कुराडे साहेब आपला या ठिकाणी सन्मान केला जातो. आपण कृपया व्यासपीठावरती यायचं. दोंडेवाई कर्वेनगर कुठे असतील माईकशी संपर्क साधायचा. चला, कृपया खासदार साहेबांना त्या ठिकाणी येण्यासाठी मार्ग करून द्यायचा. या ठिकाणी एक पर्स सापडलेले, ते कोणाचे असेल कृपया ओळख पटवून आपण घेऊन जायची. सर्वांनी सावध राहायचं. या ठिकाणी चोरटे गर्दीचा फायदा घेत आहेत. ए पाठीमागं व्हायचं, चला लाईन मध्ये दर्शन घ्या. आबासाहेब फुलाने चुकलेले आहेत, कुठे असतील माईकशी संपर्क साधायचा आहे. चला आबासाहेब फुलाने, कृपया या ठिकाणी एक मोबाईल सापडलेला आहे रेडमीचा, तो मोबाईल या ठिकाणी ज्यांचा होता त्यांच्या हातात सुपूर्द केला आहे.
कुठल्या साईडला आहे ते?
धन्यवाद.
डाव्या साईडला न्यू गणेश हॉटेल काय? हा हा आलोच. त्या Mauli च्या पालखीच्या तिकडे गेला, तिकडे गेला साहेब पलीकडे.
या ठिकाणी पोलिसांना मदत करा. जे कार्य पोलिसांना हुज्जत घालतात मदत करा. मनामध्ये भाव असेल तर देव आपल्याला भेटतो. गर्दीमध्ये किंवा मध्ये घुसून दर्शन घेण्याचा प्रयत्न करू नका. पोलीस खात्याला ग्रामस्थांना सहकार्य करा. परभणी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यक्षम खासदार हे दरवर्षीप्रमाणे या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी असतात. आपण आपली ख्याती चांगली आहे, त्या ठिकाणी वडकी ग्रामस्थांच्या वतीने आपला सन्मान होतोय. आदरणीय बंडूशेठ जाधव खासदार साहेबांना विनंती, आपण सन्मान घेण्यासाठी स्टेजवर यायचंय. अनिता साठे यांचे घरचे लोक या ठिकाणी वाट पाहतात, आपण या ठिकाणी यायचंय. या ठिकाणी एक महिलेची पर्स पालखी विसावर सापडलेली आहे, आपण घेऊन जावे.
पालखीच्या बैलजोडीचे मालक आदरणीय कुराडे साहेब, आपणास वारंवार विनंती, आपल्याला या ठिकाणी सन्मानित केले जाते. कृपया आपण या ठिकाणी यायचंय आणि आपला सन्मान घेऊन जायचंय. चला, आदरणीय खासदार साहेबांना विनंती आहे, आपल्याला या ठिकाणी सन्मानित केलं जातं. चला, परभणीचे लोकप्रिय खासदार आदरणीय संजय उर्फ बंडोबस जाधव यांचं या ठिकाणी या पालखी तळावरती आगमन झालं. पालखी सोहळा प्रमुख निरंजन नाथजी महाराजांना वडकी ग्रामस्थांच्या वतीनं सन्मानित केलं जातं. निरंजन नाथजी महाराज यांना सन्मानित केले जाते. महाराजांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावरती यायचं.
या ठिकाणी पालखी सोहळ्याला जी बैल लावलेत कुऱ्हाडे साहेब, आपला एखादा प्रतिनिधी असेल तर आपला वडकी ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करण्यात येणार आहे. आपल्याला विनंती आहे आपण इकडे व्यासपीठावरती यायचंय आणि पालखी सोहळा प्रमुख निरंजननाथ साहेब यांना विनंती आहे आपण या ठिकाणी यायचंय, आपला सन्मान स्वीकारायचा आहे. गणेश जाधव आपले पाहुणे वाट पाहतात, आपण या औदुंबराच्या झाडापाशी चला, खाली चला. या ठिकाणी पालखी सोहळा सोहळा प्रमुख निरंजन नाथ साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. तसेच या पालखीला ज्यांची मानाची बैलजोडी आहे कुराडे साहेब, आपल्याला विनंती आहे ग्रामस्थांच्या वतीने आपला सन्मान करण्यात येणार आहे, आपण व्यासपीठावरती यायचंय. त्यांचा सन्मान ग्रामपंचायतचे सदस्य आदरणीय सागरजी मोडक आणि सचिनजी मोडक आपल्याला विनंती आहे त्यांनी त्याचा सन्मान करायचा आहे. सुनील गायकवाड.